नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या चॅनल MAHA CAREER MANCHमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती सुरू झालेली आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की जवळपास खूप मोठी ही मेगा भरती आहे. संपूर्ण जिल्ह्यामधून फॉर्म मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो, जर का तुम्ही बारावी पास असाल तर हा फॉर्म तुम्ही नक्कीच भरू शकता आणि तुम्हाला जे पण अडचणी येत आहेत फॉर्म भरताना हे सगळे आम्ही क्लिअर करण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. यासोबतच एक खूप मोठा प्रश्न आहे जे की आम्हाला नेहमी आमचे सबस्क्रायबर विचारतात की दोन पोस्टसाठी किंवा दोन जिल्ह्यासाठी हा फॉर्म भरू शकतो का? तर असे भरपूर तुमचे जे पण प्रश्न असतील हे सगळे तुमच्या या व्हिडिओमध्ये क्लिअर होणार आहेत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया. तर सर्वप्रथम या स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय की हे यू आर एल दिसतंय. ही यू आर एल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा भेटून जाणार. या यू आर एलवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही विंडो ओपन होणार. या विंडोमध्ये सर्वप्रथम तर आपल्याला जर तुम्ही ऑलरेडी लॉग इन केलं आहे तर ते युजर लॉग इनवरती जाऊ शकता. बट आपण आज एकदम स्क्रॅचपासून तुम्हाला सांगणार आहे की form कसा भरायचा आहे. तर इथं तुम्हाला एक बॉक्स दिसत आहे, ते आपण हायलाईटसुद्धा केलं आहे. आणि या बॉक्सवरती गेल्यानंतर तुम्हाला इथं नवीन नोंदणी करता किंवा आपले खाते नसल्यास या बटनवरती क्लिक करायचं आहे. या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला आधार नंबर विचारण्यात येणार. तर सर्वप्रथम तुम्हाला हे कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनचा स्क्रीन ओपन होणार आणि इथं तुमचा तुमचा आधार क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. तर मित्रांनो, आधार क्रमांक जो आहे तुमच्या मोबाईलला लिंक असतोच आणि एक खात्री तुम्ही करून घ्यायची की जो तुम्ही मोबाईल तुमचा जो मोबाईल नंबर लिंक आहे आधार कार्डला त्याच्यावरती तुम्ही रिचार्ज मारलेला असावा, जेणेकरून तुम्हाला त्याच्यावरती ओ टी पी येणार, अदरवाईज तुम्हाला ओ टी पी इथं येणार नाही. नेक्स्ट, आता तुम्ही आधार क्रमांक टाकला, तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी येणार किंवा तुमच्या ईमेल I डीवरती ओ टी पी येणार. तो ओ टी पी इथं तुम्हाला टाकायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करायचा आहे. जसं तुम्ही व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करणार तर तुम्हाला खाली तुमची आधारची संपूर्ण माहिती तुम्हाला इथं दिसणार आहे. तर नाव नाव जे आधारप्रमाणे आहे ते तुम्हाला दिसणार आहे, जन्म तारीख जी आहे तुमच्या आधारप्रमाणे ते दिसणार आहे, त्यानंतर तुमचं जेंडर मेल फिमेल जे असाल ते तिथं दिसणार आहे आणि राज्य आधारप्रमाणे दिसणार आहे. तर ही सगळी माहिती तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायची आहे. खाली थोडंसं स्क्रोल केला त्याच्यानंतर की तुम्हाला इथं आता तुम्हाला पुन्हा तुमचा जो ओरिजिनल ईमेल I D आहे जो तुम्ही वापरता सध्या तो तुम्ही ईमेल I D वापरायचा आहे आणि तोच तुमचा इथं युजर नेम राहणार आहे. इथं तुम्हाला तुमचा user name email I D इथं टाकायचा आहे. तुम्हाला मी हायलाईट करून दाखवतो. इथं तुम्हाला तुमचा युजर नेम आणि ईमेल I D टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड जो ओरिजिनल आहे तोच इथं पुन्हा टाकायचा आहे आणि तुमचा इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. हे सगळं टाकल्यानंतर तुम्हाला इथं इंग इंग्लिशमध्ये तुम्हाला तुम्हाला पहिले तुमचं नाव टाकायचं आहे, नंतर तुमचं पूर्ण नाव मराठीमध्ये इथं टाकायचं आहे, स्वतःचे वडिलांचे नाव आडनाव असे या पद्धतीने तुम्हाला इथं नाव टाकायचं आहे आणि तुमच्या इथं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल फिमेल ट्रान्सजेंडर जे पण असेल तिथं तुम्हाला लिंक तुमचं सिलेक्ट करून तिथं सिलेक्ट करायचं आहे. आणि इथं एक बॉक्स दिसत आहे, I have read instruction, या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि इथं कॅप्चा तुम्हाला टाईप करायचा आहे. हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे.
तर रजिस्टरवरती क्लिक करायच्या अगोदर तुम्हाला तुमचा ईमेल I D माहिती असणे आवश्यक आहे आणि तुमचा पासवर्ड जो मी इथे टाकला आहे तो तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. जसं तुम्ही रजिस्टर केला तर तुम्हाला एक तुमच्या ईमेलवरती एक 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 नवीन मेल येणार. त्या मेलमध्ये तुम्हाला एक रजिस्ट्रेशन लिंक असणार आहे. त्या रजिस्ट्रेशन लिंकवरती जायचं आहे, रजिस्ट्रेशन लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि जसं तुम्ही रजिस्ट्रेशन लिंकवरती क्लिक करणार तसं तुम्हाला एक मेसेज येणार की you are successfully registered with Maharashtra State Police Recruitment. मित्रांनो, फक्त लक्षात घ्या की ईमेल I D जो आहे तो तुमचा व्हॅलिड असावा. कधी कधी स्पॅम फोल्डरमध्ये सुद्धा ईमेल जातात, ते तुम्ही काळजी घ्यायची आहे की स्पॅममध्ये तुमचा ईमेल जायला नको. जरी गेला असेल तर तुम्हाला स्पॅममध्ये जाऊनसुद्धा तुम्ही त्या रजिस्ट्रेशन लिंकवरती क्लिक करू शकता आणि जसं तुम्ही रजिस्ट्रेशन करणार तसं तुम्हाला हा मेसेज येणार, म्हणजे याचा अर्थ तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आता अगेन ते यू आर एल तुम्हाला माहिती आहे, त्या यू आर एलवरती केले की जसं आपण गेलो होतो की नवीन नोंदणी, तर आता आपली नोंदणी झालेली आहे ऑलरेडी. तर आता आपण युजर लॉग इनवरती जाणार आहे. युजर लॉग इनमध्ये जो आपला ईमेल I D आपण टाकला होता तो टाकायचा आहे, त्यासोबत आपण जो पासवर्ड टाकला होता तो टाकायचा आहे आणि इथं कॅप्चा बॉक्समध्ये जसं तुम्हाला ते कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही विंडो ओपन होणार. तर सर्वप्रथम तुम्हाला जे तुमचं डॅशबोर्डवरती जे स्क्रीन दिसणार तिथं तुमचा फोटो आलेला असेल, जो की आधारचा फोटो असेल. त्यासोबतच आधारची जी पण माहिती असेल, आधार क्रमांक, नाव, मोबाईल नंबर, जेंडर आणि जन्मतारीख, सगळी तुम्हाला माहिती तुम्हाला इथे दिसेल. तर सर्वप्रथम काय करायचं की अर्ज आणि छायाचित्र, जो सेकंड नंबरचा ऑप्शन आहे, अर्ज आणि छायाचित्र स्वाक्षरी अपलोड करा, यावरती क्लिक करायचा. यावरती ऑप्शन केल्यानंतर दोन ऑप्शन येतील की पदासाठी अर्ज करा आणि छायाचित्र अपलोड करा. तर सर्वप्रथम तर आपल्याला पदासाठी अर्ज करायचा, तर याच्यावरती क्लिक करायचं आहे, पदासाठी अर्ज करा. पदासाठी अर्ज करा केल्यानंतर तुम्हाला ही विंडो ओपन होणार. यामध्ये तुम्हाला तुमचा सगळ्यात आधी वैयक्तिक तपशील टाकायचा आहे, मग नंतर आरक्षण तपशील, संपर्क तपशील, इतर तपशील आणि शैक्षणिक तपशील. तर सर्वप्रथम आपल्याला आपलं जे पर्सनल डिटेल्स आहेत ते इथं टाकायचे आहेत. तर आधार क्रमांक वगैरे हे तर ऑ ऑटोमॅटिकली इथं घे घेऊन घेतील ते. तर वरच्या स्क्रीनवरती तुम्हाला ते तुमचं दिसणार आणि थोडंसं खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा तुमची सग माहिती इथं टाकायची आहे. सर्वप्रथम तर स्वतःचे नाव इंग्लिशमध्ये, नंतर वडिलांचे नाव इंग्लिशमध्ये आणि आडनाव इंग्लिशमध्ये, आईचं नावसुद्धा इथं इंग्लिशमध्ये टाकायचं आहे. त्यासोबतच खाली मग सगळं मराठीमध्ये टाकायचं आहे. स्वतःचं नाव मराठी देणार, वडिलांचं नाव, आडनाव आणि आईचं नाव हे सगळं तुम्हाला मराठीमध्ये टाकायचं आहे. आता इम्पॉर्टंट गोष्ट की पद, इथं पद तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर पदवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं हे ऑप्शन्स येतील, police constable, police constable driver, police constable S R P F, police bandsman, police constable, जे पण आता सध्या जाहिराती आलेल्या आहेत ते सगळे तुम्हाला इथं पदं इथं दिसतील. तर फॉर एक्झाम्पल तुम्ही पोलीस कॉन्स्टेबलवरती सिलेक्ट केला, तुम्ही पोलीस कॉन्स्टेबल सिलेक्ट केला की नंतर इथं घटक दाखवणार. त्या घटकमध्ये तुम्हाला इथं डिफरंट डिफरंट जिल्हा आणि रुरलसाठी किंवा अर्बनसाठी जे पण तुमचे नोटिफिकेशन झालेत किंवा जे पण जाहिराती आलेत ते सर्वांची इथं तुम्हाला लिस्ट दिसणार. त्या लिस्टमधून तुम्हाला जे पण जिल्हा निवडायचा आहे किंवा जे पण तुम्हाला पोस्ट निवडायची ते सगळे पोस्ट इथं निवडून घ्यायची आहे. फॉर एक्झाम्पल इथं मी आता एस पी पुणे सिलेक्ट केलं आहे. तर हे दोन तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं पुढील पृष्ठावरती क्लिक करायचं आहे. पुढील पृष्ठावरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला जी मेन माहिती आहे आरक्षण तपशील म्हणजेच रिझर्वेशन डिटेल्स आता आपल्याला इथं फिलअप करायचे आहेत.
तर सर्वप्रथम तर इथे विचारलं आहे की तुम्ही नक्षलग्रस्त सवलतीस पात्र आहात की नाही, तर मोस्टली सगळं नाही नाहीतच करायचं आहे. तर तुम्ही नक्षलग्रस्त सवलतीस पात्र आहे का नाही क्लिक करायचं आहे याच्यावरती. पात्र गुणधारक खेळाडू आहात का, होय किंवा नाही, तर खेळाडू असेल तर होय करा, नसाल तर नाही करा. अंशकालीन आहात का, होय किंवा नाही. प्रकल्पग्रस्त आहात का, होय किंवा नाही. माजी सैनिक आहात का, होय किंवा नाही. जर तुम्ही होय क्लिक केलं असेल तर तुम्हाला इथं शैक्षणिक अर्हताबद्दल सुद्धा माहिती द्यायची की तुम्ही बारावी पास आहे का नाही किंवा समक्ष आहे की नाही, त्यासोबतच तुमचे पंधरा वर्ष पूर्ण केलेले आहेत का तुम्ही तुमच्या सेवेमध्ये. त्यानंतर तुम्हाला भूकंपग्रस्त आहात का ह्याचा पर्याय निवडायचा आहे. होमगार्ड आहात का विचारायचं, तर होय किंवा नाही तुम्हाला ऑप्शन. जर होय तुम्ही जर केलं असेल तर तुम्हाला एक लक्षात घ्यायचं की पोलीस भरती जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर दिनांकास तुम्ही होमगार्डमध्ये एक हजार पंधरा दिवस पूर्ण केलेले असावे हे अनिवार्य आहे. ठीक आहे, तर ते तुम्हाला तिथं टाकायचं आहे. त्यानंतर पोलीस पाल्य आरक्षणास पात्र आहात का, होय किंवा नाही. आपण अनाथ आहे का, होय किंवा नाही, किंवा आपण माजी सैनिकावर अवलंबून असलेले म्हणजे मुलगा किंवा मुलगी आहे का माजी सैनिकांचे, हे इथे टाकायचं आहे. तुम्ही तुम्ही दोन्ही ऑप्शनपैकी कुठलंही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं तुमची जी जात आहे ती इथं सिलेक्ट करायची आहे. तर ते डिफरंट ऑप्शन्स भेटतील, open, O B C, S C B C, S N T, N T, S C, S T. For example इथं एस सी बी सी तुम्ही जर सिलेक्ट केलं असेल तर इथं जात प्रमाणपत्र जे सर्टिफिकेशन असतं त्याच्यात एक जावक क्रमांक असतो तो इथं टाकायचा आहे. नंतर दिनांक म्हणजे ज्या अर्थी तुम्हाला ज्या डेटला हा सर्टिफिकेशन भेटलं होतं, सर्टिफाय सर्टिफिकेट भेटलं होतं ते तुम्हाला दिनांक टाकायचे आहे. शिक्षण तुमचं काय झालेलं होतं तेव्हा बारावी पास असाल ते असाल ते तिथं टाकायचं आहे. उत्तीर्ण प्रमाणपत्र क्रमांक तो पण तुमच्या तुमच्या मार्कशीटवरती तुम्हाला भेटून जातो, तो इथं टाकायचा आहे. जन्म दिनांक जी आहे तुमची ती टाकायची आहे. इथं वय ऑटोमॅटिकली ह्या घेऊन घेतं. हे सगळी माहिती टाकल्यानंतर तुम्हाला पुढील पृष्ठावरती क्लिक करायचं आहे. पुढील पृष्ठावरती आल्यानंतर आता इथं कम्युनिकेशन डिटेल्स आपल्याला टाकायचं आहे की ते आपल्याला कम्युनिकेट कसे करू शकणार. तर इथं सर्वप्रथम तर तुम्हाला घर क्रमांक, इमारत क्रमांक जे पण असेल ते टाकायचं आहे, किंवा रस्ता क्रमांक असेल तर ते ते टाकायचं आहे. संपर्कासाठीचा पत्ता, परिसर जे पण असेल ते टाकायचं आहे. राज्य तुम्हाला टाकायचं आहे, जिल्हा, तालुका, मुक्काम पोस्ट आणि पिनकोड ही सगळी माहिती टाकून द्यायची आहे. आणि वरची आणि खालची म्हणजेच की टेम्पररी ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस जर सेम असेल तर तुम्हाला इथं टिक करायचं आहे. ते टिक केल्यानंतर हे ऑटोमॅटिकली खालचं तुम्हाला भरायची गरज लागणार नाही, तो ऑटोमॅटिकली इथं येऊन जाणार. त्यानंतर आपल्याला प्रोसीड करायचं आहे आणि इतर तपशीलवरती आपण येणार. तर इतर तपशीलमध्ये तुम्हाला इथं तुमचा धर्म निवडायचा आहे, हिंदू, बुद्धिस्ट, ख्रिश्चन, जैन, शीख, मुस्लिम, पारसी किंवा अदर हे सगळे ऑप्शन दिलेले आहेत. तर फॉर एक्झाम्पल तुम्ही हिंदू सिलेक्ट केला, जातमध्ये तुम्ही कुणबी, मराठा जे पण असेल ते तुम्हाला जात निवडायची आणि पोटजातसुद्धा इथं टाकायची आहे. त्यानंतर शासकीय निमशासकीय सैन्य दलात सेवा सध्या सेवेमध्ये आहात का, जर तुम्ही असाल तर इथे होय म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतरच तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचं जे ऑफिस आहे त्याचं नाव टाकावं लागणार किंवा जिल्ह्याचं नाव टाकावं लागणार. महाराष्ट्राचे आदिवासी आहात का, म्हणजेच की डोमासाईल महाराष्ट्राचे आहेत का तुम्ही, तर होय किंवा नाही, तर म्हणजे इथं ऑब्व्हियसली होयच करावं लागणार. आणि होय केल्यानंतर तुम्हाला इथं जसं आपण आधी बघितलं की मार्कशीटवरती आपण सर्टिफिकेशन किंवा हे टाकतो तसंच तुम्हाला सर्टिफिकेट जे दिलं आहे त्याचा जावा क्रमांक असतो तो इथं टाकायचा आहे किंवा प्र प्र महाराष्ट्र अधिनियम प्रमाणपत्र नियमित केल्याचे जावा क्रमांक इथं तुम्हाला टाकायचा आहे. नंतर दिनांक ज्या अर्थी तुम्हाला हे भेटलं आहे डोमिसाईल सर्टिफिकेट त्याची इथं दिनांक टाकायची आहे. त्यासोबतच नेक्स्ट ऑप्शन आहे कर्नाटकाचे आदिवासी आहेत की नाही, तर इथं नाही सिलेक्ट करायचं आहे किंवा होय असेल तर होय, आणि होय सिलेक्ट केल्यानंतर तर तुम्हाला तिथलंसुद्धा डोमिसाईल सर्टिफिकेट जे कर्नाटकाचं आहे त्याचा जावा क्रमांक आणि दिनांक तुम्हाला इथं टाकायची आहे. त्यानंतर या समांतर आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छिता आहे तो बरोबर, म्हणजे तुम्ही खेळाडूचं तुम्हाला जे आरक्षण घ्यायचं आहे ते कुठल्या घेता येते, जसं खेळाडू आहे, होमगार्ड आहे, प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे किंवा महिलासुद्धा आहे, तर तीस पर्सेंट महिलाचं आरक्षणसुद्धा तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही इथं येस म्हणू शकता. आणि उमेदवार त्यानंतर उमेदवार नॉन क्रिमिनल मुळे तो आहे का, तर जसं की तुम्ही इतर मागासवर्गीय, विजा, भजक या या सगळ्या कॅटेगरीजमध्ये येत असाल तर तुम्हाला इथं होय क्लिक करायचं आहे, अदरवाईज नाही क्लिक करायचं आहे. आणि जसं तुम्ही जर का होय टाकलं तर तुम्हाला अगेन जावा क्रमांक आणि डेट ज्या तारखेला तुम्हाला ते नॉन क्रिमिनल भेटला आहे ते इथं मेन्शन करायचे आहे. पोलीस शिपाई पदाच्या भरतीसाठी वहित केलेल्या शारीरिक अर्हता पूर्ण करत आहात का, तर तुम्हाला हे डिटेल्स ऑलरेडी ॲडव्हर्टाईजमध्ये किंवा नोटिफिकेशनमध्ये माहीतच असतील की तुम्हाला कुठले कुठले शैक्षणिक अर्हता पाहिजे पुरुष किंवा स्त्रींसाठी, तर ते तुम्हाला इथं होय म्हणायचं आहे. त्यानंतरच उमेदवार पोलीस शिपाई पदाच्या भरतीमध्ये सहभागी सहभागी होण्यासाठी मेडिकल फिटनेस जर तुमचा असेल तर त्यासाठी तुम्हाला इथं अगेन होयवरती क्लिक करायचं आहे. ते दोन टाकल्यानंतर तुम्हाला आपल्याकडे सी या प्रकारातील एन एस एस प्रमाणपत्र आहे का, होय किंवा नाही. होय असेल तर अगेन तुम्हाला सर्टिफिकेशनचे डिटेल्स टाकायचे, जावा क्रमांक आणि कधी भेटलं वगैरे सगळी इथे माहिती टाकायची आहे. आपल्याकडे वाहन चालवण्याचा हलके वाहन म्हणजेच की एल एम व्ही परवाना आहे का, होय किंवा नाही. जर असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. नाही जरी केलं तरी तुम्हाला इथं सवलत देत देतात ते एका वर्षात तुम्हाला ते सादर करायचं असते. Similarly M S C I T सध्यासुद्धा तुम्ही होय किंवा नाही करायचं आहे, तर होय असेल तर होय करा, नाही असेल तर तुम्हाला अगेन एका वर्षाच्या आत किंवा सहा महिन्याच्या आत तुम्हाला ते प्रमाणपत्र द्यावं लागते सिलेक्शन झाल्यानंतर. आपण आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य आहात का, होय किंवा नाही. नाही असेल तर ठीक, होय असाल तर तुम्हाला इथं अदर डिटेल्ससुद्धा इथं मागतील की जे कलेक्टर ऑफिसमधनं तुम्हाला एक प्रमाणपत्र भेटतं त्याचे तुम्हाला डिटेल्स इथं टाकावं लागतील. ते टाकल्यानंतर तुम्हाला अगेन पुढील पृष्ठावरती क्लिक करायचं आहे. पुढील पृष्ठावरती आल्यानंतर आता आपल्याला एज्युकेशनल डिटेल्स टाकायचे आहेत. तर सर्वप्रथम तर तुम्ही बारावीचेच इथं लागणार आहे तर फक्त बारावी सिलेक्ट करायचं आहे. मंडळ म्हणजेच की कुठलेही जे विद्यापीठाचं नाव आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. फॉर एक्झाम्पल अमरावती असेल तर अमरावती, औरंगाबाद असेल औरंगाबाद, नागपूर असेल तर नागपूर, जे पण तुमच्या विद्यापीठाचं नाव आहे तिथं टाकायचं आहे. उत्तीर्णमध्ये पास टाकायचं आहे कारण की पासच इलिजिबल असतात. निकालाचे वर्ष कधी पास झालेले आहेत, प्राप्त गुण आणि एकूण गुण, कुठेही पर्सेंटेज इथं टाकायचं नाही. फॉर एक्झाम्पल सातशेपैकी तुम्हाला पाचशे सत्तर भेटले असेल तर पाचशे सत्तर टाकायचे आहेत आणि एकूण गुण तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर आपण पदवीधर आहात का, होय किंवा नाही. होय असाल तर तुम्हाला सेम इथं जे वरती दिसत आहे सेम अशीच माहिती इथंसुद्धा टाकायची आहे. पोस्ट ग्रॅज्युएशन जसं की तुमची M B A, M Tech, M M C A वगैरे जे पण तुम्ही काही पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं असेल तर त्याचीसुद्धा इथं तुम्हाला माहिती टाकायची आहे. असेल तर टाका, अदरवाईज तुम्ही नाहीसुद्धा इथं सिलेक्ट करू शकता.
नेक्स्ट आता इथं इम्पॉर्टंट आहे की पोलीस शिपाई पदासाठी पात्र आहात परंतु अंतिम निवड यादीत निवड झाली नाही, म्हणजे फॉ फॉर एक्झाम्पल मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव आलेलं नाही, म्हणजे जे फायनल सिलेक्शन होणार त्यात तुमचं नाव आलेलं नाही, तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ यांच्या आस्थेनुसार मुलाखत घेऊन करार पद्धतीनं काम करण्यास तुम्ही इच्छित आहे का? तर म्हणजे की कॉन्ट्रॅक्ट बेसवरती तुम्ही इच्छुक आहे का जॉब करण्यासाठी? तुम्हाला माहिती असेल की म्हसोबा म्हस्को किंवा म्हसोबा असं काहीतरी समथिंग नाव आहे, त्यामध्ये तुम्ही ड्युटी करू शकता जर का तुमचं सिलेक्शन झालं नाही पोलीस भरतीमध्ये. म्हणजेच ते कॉन्ट्रॅक्च्युअल बेस असते, चांगला पेमेंट भेटतो आणि तुमचं म्हणजे पेमेंट पण सुद्धा चांगलं राहतं आणि तुम्हाला जेव्हा अगेन तुम्ही फॉर्म भरता तिथंसुद्धा तुम्हाला याची सवलत भेटते. तर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवरती इच्छुक असाल तर इथं होय करा, अदरवाईज तुम्ही नाही करा. आणि यासोबतच आता इथं इथं मी प्रमाणपत्र म्हणजेच की आपलं इथं तुम्हाला टिक करायचं आहे प्र प्रतिज्ञा प्रमाणपत्रामध्ये आणि अर्जाचे पूर्वदृश्य किंवा जतन करायचे दोन ऑप्शन भेटतात. तर अर्जाचे पूर्वदृश्यमध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा जे फॉर्म भरला आहे तो सगळं तुम्हाला इथं ओपन होणार, ते तुम्ही सगळं डिटेलमध्ये पाहू शकता. तुमचं नाव, तुम्ही कुठल्या पोस्टसाठी अप्लाय केला आहे, तुमचं रिझर्वेशन वगैरे सगळं तुम्ही इथं बघून घ्यायचं आहे. जर सगळं ओके असेल तर प्रोसीड करा, अदरवाईज तुम्ही बॅकवरती क्लिक करून तुम्ही मागे जाऊन ते डिटेल्स एडिट करू शकता आणि पुन्हा तुम्ही त्याला सेव्ह करू शकता. आणि जर का सगळं ओके असेल तर डायरेक्टली इथे जतन करा या बटनवरती क्लिक करायचं आहे. जतन करा क्लिक करते तर एक फक्त लक्षात घ्या की जसं तुम्ही जतन करा म्हटलं तर तुम्हाला नंतर ते एडिट करता येणार नाही, तर माहिती अचूक असणं हे कन्फर्म करून घ्या आणि जर कन्फर्म झाल्यानंतरच ते जतन करावरती क्लिक करा. तर ते तुम्हाला दिसतंय की तुम्हाला एक विंडोसुद्धा ओपन होणार आहे की कृपया माहिती पुन्हा तपासून घ्या, एकदा जतन केलेली माहिती तुम्ही संपादित करू शकत नाही, म्हणजे ते फायनल राहणार. तर ओके म्हणायचं आहे जतन केल्यानंतर. ओके म्हटल्यानंतर तुमचा एक टोकन क्रमांक जनरेट होणार, तो टोकन क्रमांक स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा लिहून ठेवा आणि ओकेवरती क्लिक करा. त्यानंतर आता तुम्ही अगेन ओके जसं क्लिक करणार तर तुम्ही तुमच्या होमपेजवरती येऊन जाणार. होमपेजवरती आल्यानंतर तुम्हाला इथे दिसतंय की अप्लाइड पोस्ट, कुठल्या पोस्टसाठी तुम्ही फॉर्म भरला आहे, अप्लाइड युनिट, टोकन क्रमांक जो तुम्हाला आधी दिसला होता तो ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला दिसत आहे. फोटो स्टेटसमध्ये अजूनसुद्धा not upload दिसत आहे आणि फीज इथे दिसत आहे. तर फोटो अपलोड करावं लागणार आपल्याला, म्हणजेच की फोटो आणि साईन. तर जसं आपण आधी बघितलं होतं की जे होमपेजवरती तुम्हाला वरती दिसत आहे की अर्ज आणि स्वाक्षरी छायाचित्र अपलोड करा या हे ऑप्शन दिसणार. तर पदासाठी अर्ज तर ऑलरेडी केला आहे, आता आपल्याला नेक्स्ट ऑप्शन करायचा आहे छायाचित्र आणि स्वाक्षरी अपलोड करा. तर ते ओपन केल्यानंतर तुम्हाला ही ही विंडो ओपन होणार आणि ही विंडो ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं जे पण डिटेल्स आहेत ते इथं टाकायचे आहेत. सिलेक्ट फोटो तुम्हाला दिसतंय इथं, फोटोवरती सिलेक्ट करा, म्हणजे हे यू आर एल पण इथं दिसतं आहे. यू आर एल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसून जाणार. इथं तुम्ही रिसाईज करू शकता फोटोला, म्हणजे जे की पिक्सल त्यांनी मागितलं आहे त्या पिक्सलमध्ये तुम्ही डायरेक्टली इथं अपलोड करू शकता. तर सगळे डिटेल्स तुम्ही आता बघा. तुमचं जे फोटोच्या पिक्सल्स लागत आहेत ते पिक्सलमध्ये त्याला कन्वर्ट करून घ्या. ते कन्वर्ट केल्यानंतर तुम्हाला तिथं अपलोड करायचं आहे. सेम सिग्नेचरसाठी सुद्धा या यांनी इथं माहिती दिली आहे की दोनशे छप्पन पिक्सल अशी रुंदी पाहिजे आणि चौसष्ट उंची पाहिजे. तर त्याच फॉर्मॅटमध्ये तुम्हाला तुमची सिग्नेचरसुद्धा रिसाईज करून घ्यायची आहे आणि रिसाईज करून तुम्हाला इथं अपलोड करायची आहे. हे यू आर एल लक्षात घ्या आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा भेटून जाईल. या यू आर एलवरती जाऊन तुमचा इमेज तुम्ही रिसाईज नक्कीच करू शकता. फोटो आणि साईन अपलोड केल्यानंतर आणि ते व्यवस्थित अपलोड केल्यानंतर तुम्ही अगेन डॅशबोर्डवरती येणार, तुमच्या होमपेजवरती येणार. आत्ता इथं तुमच्या फोटो स्टेटसमध्ये इथं अपलोडेड म्हणून लिहून लिहून येणार. ठीक आहे. त्यानंतर शेवटचं जे ऑप्शन आहे की पे नाव, म्हणजेच की आता आपल्याला फी भरावं लागणार आहे, तर पे नाववरती क्लिक करायचं आहे. पे नाववरती क्लिक केला की अगेन एक टो टोकन क्रमांक जनरेट होणार. टोकन क्रमांक जनरेट झाला की एक पुढे जा म्हणून ऑप्शन येतं, पुढे जावरती क्लिक करायचं आहे. पुढे जावरती क्लिक केला की इथं तुम्हाला एक कॅप्चा विचारणार, ऑनलाईन भरण्यावरती क्लिक करायचं आहे. ऑनलाईन भरण्यावरती क्लिक केल्यानंतर की एक कॅप्चा टाकणार, कॅप्चा टाकला की सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनवरती क्लिक केला की तुम्हाला ही एक यू आर एल ओपन होणार. त्यामध्ये तुम्ही जर जे पण वापरायचं आहे की महा आय टीचं वॅलेट असेल तर wallet, net banking for example S B आयचं net banking असेल ते वापरू शकता, क्रेडिट किंवा डेबिट कार्ड असेल ते वापरू शकता, I am P S असेल तर I am P S वापरू शकता. तर आपण क्रेडिट आणि डेबिट कार्ड ऑप्शन घेणार आहे आणि या ब्लू बटनवरती क्लिक करणार. या ब्लू बटनवरती केलं की अगेन पाच सहा ऑप्शन्स येणार, credit, debit card, net banking, U P I wallet, U P I Q R. तर सर्वात चांगला ऑप्शन आहे U P I Q R, जेणेकरून इथं क्यू आर कोड येतं, तुमच्या मोबाईल थ्रू त्याला स्कॅन करायचा, कुठलंही फोनपे, क्रेडिट, कुठलंही तुमच्याकडे जे यू पी I application आहे त्या थ्रू स्कॅन करायचं आहे आणि इथं संपूर्ण पेमेंट इथं करून टाकायचं आहे. एकदा तुम्ही पेमेंट केला की अगेन तुम्ही डॅशबोर्डवरती येणार. इथं तुम्हाला आता सगळं पे नावचं ब बटन गेलेलं असेल आणि तुम्हाला ह्या तीन चार ऑप्शन्स तुम्हाला इथं दिसतील. कॅन्सल ॲप्लिकेशन्स, प्रिंट ॲप्लिकेशन, तर प्रिंट ॲप्लिकेशनची प्रिंटसुद्धा घेऊ शकता. प्रिंट रिसिप्ट म्हणजे जे पैसे भरले आहेत त्याची प्रिंटसुद्धा इथं बघू शकता. तर फॉर एक्झाम्पल प्रिंट रिसिप्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही रिसिप्ट इथं दिसणार आणि प्रिंट रिसिप्टवरती क्लिक केल्यानंतर तुमची पी डी एफ एक कॉपी किंवा प्रिंटर थ्रू तुम्ही त्याची रिसिप्ट तुमच्याकडे काढून ठेवू शकता. आता मित्रांनो हा तर होता एका पोस्टसाठी. तर मित्रांनो जर का तुम्ही दोन पोस्टसाठी इच्छुक असाल की फॉर एक्झाम्पल की एक पोस्टसाठी तर मी भरलेला आहे, आता मला नेक्स्ट पोस्टसाठी किंवा दुसऱ्या जिल्ह्यासाठी मला फॉर्म भरायचा आहे, तर अगेन डॅशबोर्डवरतीच तुम्हाला ऑप्शन भेटतं की अर्ज आणि स्वाक्षरी, छायाचित्र स्वाक्षरी अपलोड करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर पदासाठी अर्ज करा हे ऑप्शन येतं, जसं आधी पण आलं होतं. तर सेम तुम्हाला अगेन पदासाठी अर्ज करावरतीच क्लिक करायचं आहे. पदासाठी अर्ज करा म्हटलं की तुम्हाला अगेन ही माहिती टाकावं लागणार आहे, स्वतःचे नाव, आईचं नाव, स्वतःचे नाव, आईचे नाव मराठी आणि इंग्लिशमध्ये. आणि इथं तुम्ही आता जो ऑलरेडी पोस्ट सिलेक्ट केलं होतं त्या व्यतिरिक्त, म्हणजेच की फॉर एक्झाम्पल पोलीस कॉन्स्टेबल आधी तुम्ही सिलेक्ट केलं होतं, आता तुम्ही पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरसाठी फॉर्म भरू इच्छित आहे तर पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर इथं घ्यायचा आहे. घटकमध्ये तुम्हाला इथं जिल्हा निवडायचा आहे किंवा युनिट नंबर जो असतो तो तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे स्क्रोल करून. आणि ते केल्यानंतर तुम्ही पुढील पोस्टवरती क्लिक केलं की अगेन जसं आपण स्टेप एटमध्ये केलं होतं तसंच तुम्हाला अगेन रिपीट फॉर्म भरायचा आहे. आणि हा पण सेकंड पोस्टसाठी फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला जे आपली विंडो असते, फॉर एक्झाम्पल तुम्हाला दाखवतो, डॅशबोर्डवरती तुम्हाला येऊन तुम्हाला इथं अगेन तिथंच तुम्हाला दाखवणार की हां, जसं फॉर एक्झाम्पल इथं दिसतंय ना, तर पोलीस कॉन्स्टेबलचं दिसत आहे. सिमिलरली एक अजून एक लाईन येणार, तिथं तुमचं पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर म्हणून येणार आणि पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरची सुद्धा सेम तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर, फोटो स्टेटस वगैरे सगळं तुम्हाला इथं माहिती दिसणार. आणि पे नाववरती तुम्ही पे नाववरती क्लिक करून त्याचीसुद्धा तुम्ही पेमेंट करू शकता. तर मित्रांनो, ही सगळी माहिती होती की पोलीस भरतीचा form kasa bharyacha आहे. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.